गोवाल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गोवाल दादा आगे बढ़ो.
नंदुरबार जिल्ह्यामधल्या आदिवासींनी आणि बहुजनांनी दाखवून दिलं की या देशामध्ये मणिपूरसारखी घटना आम्ही सहन करणार नाही, संविधानाला हात लावणाऱ्या माणसांच्या बरोबर आम्ही असणार नाही. आणि म्हणून गोवाल पाडवींचा विजय हा नंदुरबारमधल्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, आदिवासींचा विजय आहे, महिलांचा विजय आहे.
कितीचा मताधिक्य मिळाला?
1.75 लाखाचा मतदानाचा विजय आहे. आणि हा विजय मोदींची 2014ला अगदी मोठं वातावरण असताना सुद्धा हिना गावितांना घेता आला नव्हता.
निश्चित स्वरूपामध्ये एक चांगला निकाल आमच्या अपेक्षेप्रमाणे लागला आहे आणि ज्यांना सत्तेची माज चढली होती ते सत्तेचा माज आज आम्ही गोवालदादाच्या माध्यमातून दाखवून दिलं की महाराष्ट्रात महाविकास आघाडी एक चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. आणि निश्चित स्वरूपामध्ये जवळपास आमच्या 2 लाखापर्यंत हा लीड जाईल आमच्याला.
लीड मिळाला? एवढी अपेक्षा होती का तुम्हाला?
निश्चित स्वरूपात होती, कारण सगळं मित्रपक्षांनी एक प्रामाणिकपणे काम केलं आणि त्याच्यात रिझल्ट आज गोवालदादाच्या या मतदानाच्या माध्यमातून दिसत आहे.
शहादा मतदारसंघामध्ये जयपाल सिंग रावल, अरुण चौधरी आणि अनेक नेत्यांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. काय सांगाल दादा?
ही निवडणूक नेत्याविरुद्ध जनता आणि पैशाविरुद्ध सामान्य माणसाची भावना याच्यामध्ये निवडणूक झाली. सत्तेची मस्ती आणि पैशाचा माज ह्या निवडणुकीच्या माध्यमातून या नंदुरबार जिल्ह्यातल्या जनतेने खरं म्हणजे दाखवून दिलं आहे की पैसा काम करत नाही, जनता काम करते. कुणी नेता नसतो, जनताच मालक आहे आणि जनताच मालक राहील. पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा असेच खरं म्हणजे निकाल या नंदुरबार जिल्ह्यामध्ये लागतील, कारण जी मस्ती आणि माज आहे.
दादा, तुम्हाला रिकामे लोटे गडबडले जातील असं म्हटलं होतं.
लोट्यांची ताकद आम्ही त्यांना दाखवून दिली. लोटा रिकामा असला आणि भरलेला असला काय, लोटा जेव्हा डोक्यावर पडतो तेव्हा डेम होतं.
विजय झालेला आहे, यावर
खरा आनंदचा उत्सव आहे आज आणि लोकांनी ही निवडणूक हातात घेतली होती. लोकांनी रिस्पॉन्स दिला आहे. उमेदवार फक्त नावासाठी आणि चेहऱ्यासाठी असंही मला वाटतं का ही जी जनता होती, ज्या पद्धतीने त्यांनी मतदान केलं होतं, सर्वात जास्त संख्यामध्ये जे मतदान झालं होतं, निश्चितपणे आम्हाला फायदा झाला.
तुमच्याकडे नेते कमी होते, आमदार शिरीष कुमार नाईक आणि तुमचे वडील, दोन नेत्यांशिवाय तुमच्याकडे नेते नव्हते. अशा परिस्थितीमध्ये कसं नियोजन केलं तुम्ही?
नियोजन एवढंच महत्त्वाचं होतं की पब्लिकमध्ये तो रोष होता आणि निवडणुकीच्या दिवशी जेव्हा मतदान होतं तेव्हा तो उत्साहामध्ये परिवर्तन झाला आणि आज उत्साहामध्ये आहे. आज लोकांची विजय झाला आहे, म्हणून लोकांनी जे ठरवलं होतं ते आज घडलं.
तुमचं नामकरण झालं होतं आधी, डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सुरुवातीला नामकरण केलं होतं, त्याबद्दल काय बोलाल?
तेव्हाही मी सांगितलं, तरुणांचा अपमान केला होता, ते निश्चितपणे मलाही फायदा झाला आणि जेवढं जेवढं त्यांनी माझ्याबद्दल अपमान केलं मला वाटतं तेवढा फायदा होत गेला का पब्लिकने तो रिस्पॉन्स दिला आहे. आज डॉक्टर विजयकुमार गावित असो या कोणी असो भाजपचे, त्यांना आज पब्लिकने रिस्पॉन्स दिला मला असं.
तुम्ही सुरुवातीला माणिकराव दादा, दिवंगत नेते माणिकराव दादा यांच्या समाधीवर नतमस्तक झाले होते, तेव्हा शपथ घेतली होती तुम्ही, ती सफल झाली असं वाटतं?
आता तिथे निवडणूक सुरू व्हायच्या अगोदर मी तिथे जाऊन आलो होतो. तर विजय झाले परत एकदा जाऊन येणार आहे का त्यांच्या समाधीवर दर्शन घेतल्याशिवाय कामालाही लागू शकत नाही, म्हणून निश्चितपणे त्यांचे दर्शन घ्यायला मी जाणार आहे.
नाईक साहेबांचंही दर्शन घेतलं होतं,
त्यांचा आशीर्वाद घ्यायला जाणार आहे मी. नाईक साहेबांचे सर्व ज्येष्ठ नेते, मी नवीन उमेदवार आहे, तर निश्चितपणे बाकी सर्व माझ्यासाठी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते आहे, त्यांचा आशीर्वाद लागणार, मार्गदर्शन मला नेहमीच लागणार आहे, हे मला असं.
नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दिवंगत माणिकराव गावित यांच्या समाधीवर नतमस्तक झाले होते गोवालदादा, नाईक साहेबांचे आशीर्वाद घेतले होते, त्यानंतर त्यांनी ही निवडणूक जिंकलेली आहे. माणिकराव दादांचा आशीर्वाद आणि नाईक साहेबांचा आशीर्वाद यांना मिळालेला आहे आणि आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवडणूक लढवली गेली. काँग्रेसकडे नेते कमी होते, भाजपकडे नेते भरपूर होते, तरीही गोवाल पाडवींचा हा विजय झाला आहे. हा जनतेचा विजय आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आदिवासी जनतेने मोठ्या प्रमाणात त्यांना सपोर्ट केलेला आहे. ग्रामीण भागामध्ये त्यांची लाट होती. नवापूर एक्सप्रेसच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये बहुतांश कल गोवाल पाडवीकडे दिसला. प्रेक्षकांनी आम्हाला विचारलं होतं कोण निवडून येईल, हाच तो उमेदवार आहे. ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे नंदुरबारचे नवीन खासदार झालेले आहे. 1,90,000चा आसपास त्यांना मतं मिळाले, लीड मिळालेला आहे मोठ्यामध्ये.